कुडाळ एम आय डी सीमधील ज्यांचे भूखंड वर्षानुवर्ष पडून आहेत तिथं कोणताही उद्योग उभारला नाही त्या भूखंडधारकांना कारणे दाखवा नोटिसा बजावण्याचे आदेश उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिले आहेत वर्षानुवर्ष भूखंड पडीक ठेवून त्यावर उद्योग का उभारला नाही याबद्दलचे खुलासे मागून घ्या आणि ज्यांचे खुलासे योग्य नसतील त्यांच्याकडून ते भूखंड काढून घ्या असं देखील आदेश उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिले आहेत कुडाळ एम आय डी सी इंडस्ट्रीज असोसिएशनच्या वतीनं कुडाळच्या बॅरिस्टर नाथपे शिक्षण संस्थेच्या सभागृहात उद्योगमंत्री उदय सामंत यांचा आज सत्कार करण्यात आला त्यानंतर सत्काराला उत्तर देताना मंत्री सामंत बोलत होते त्याचबरोबर आडाळी एम आय डी सीमधील चौतीस हेक्टर जमीन अजूनही एम आय डी ताब्यात आलेली नाही त्यामुळे त्या ते जमिनीचा शोध लावला जाईल आणि उद्योजकांना भूखंड वितरित केले जातील असं मंत्री उदय सामंत यांनी सांगितलं उद्योगमंत्री उदय सामंत यांनी कुडाळ एम आय डी सीसाठी सदोतीस कोटींचा निधी दिला त्यांचं मोलाचं मार्गदर्शन आणि सहकार्य गेल्या तीन वर्षांच्या काळात लाभलं त्याबद्दल कुडाळ एम आय डी सी इंडस्ट्रीज असोसिएशन यांच्या वतीनं नामदार उदय सामंत यांचा शनिवारी सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता यावेळी प्रख्यात उद्योजक बी व्ही जी ग्रुपचे अध्यक्ष हनुमंतराव गायकवाड आमदार दीपक केसरकर महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष रवींद्र माणगावे महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सच्या चे ट्रस्ट बोर्डचे अध्यक्ष आशिष पेडणेकर बरेष्ठ नाथपे शिक्षण संस्थेचे अध्यक्ष उमेश गाळवणकर राजन तेली कुडाळ एम आय डी सी इंडस्ट्रीज असोसिएशनचे अध्यक्ष मोहन होडावडेकर सचिव ॲडव्होकेट नकुल पारसेकर उद्योजक आनंद बांडिवडेकर अमित वळंजू आदी उपस्थित होते मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली प्रख्यात उद्योजक बी व्ही जी ग्रुपचे अध्यक्ष हणमंत गायकवाड आणि आमदार दीपक केसरकर यांच्या हस्ते मंत्री उदय सामंत यांचा शाल श्रीफळ सन्मानचिन्ह मानपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला ॲडव्होकेट नकुल पारसेकर यांनी मानपत्राचं वाचन केलं यावेळी प्रास्ताविकातून असोसिएशनचे अध्यक्ष मोहन होडावडेकर यांनी मंत्री उदय सामंत यांनी एम आय डी सी मध्ये केलेल्या विविध कामांचा आढावा घेतला मंत्री उदय सामंत यांच्याबद्दलची कृतज्ञता म्हणून हा सत्कार सोहळा असल्याचं त्यांनी सांगितलं किमान लोकांनी गोव्या बाहेरच्या लोकांनी उंचवल्या एमआयडीसी तसं काय केलं साहेबांनी की एवढा मोठा सत्कार करताय तर मी सांगू इच्छितो की आमच्यासाठी सदतीस कोटी रुपये तीन वर्षात दिले आता आमच्याकडे अभिमानाने आमच्या उद्योजकाला आम्ही सांगतो की आमच्याकडे चांगली लाईट आहे आमच्याकडे पाणी आहे आमच्याकडे वीज आहे तुम्ही या त्याचा प्रभाव असा पडला की तीन वर्षात साहेब सत्तर उद्योग उभे राहिले मागच्या तीन वर्षाचं जर रेकॉर्ड काढलं तर दरवर्षी पंचवीस उद्योग बंद पडत कारण की या ज्या एमआयडीसी मध्ये लाईट धड नाही पाणी धड पडत नाही तिथं येणार कोण आणि आज या एमआयडीसी मध्ये या एमआयडीसी चा असोसिएशनचा अध्यक्ष म्हणून मला माहित नाही की हल्ली लोक एम आय डी सी डिपार्टमेंटला आले असोसिएशनच डिपार्टमेंट मांडायला लागले ते माझ्याकडे येतात म्हणतात मला पाच एकर जमीन पाहिजे माझ्याकडे आता उद्योजकांचा ओक आहे आमच्याकडे जागा उपलब्ध नाही माझं आपल्याला या निमित्तानं विनंती आहे तुम्ही सगळं काही दिलं आहे खूप मागणं खूप काही संयक्तिक धरत नाही पण तरीसुद्धा एक छोटीसं अजून एक घोंगडं आमचं अडकलेलं आहे तुम्ही आम्हाला या संपूर्ण एम आय डी सी कुडाळ उद्धवनगर इथलं पिंगुळी आणि तिथलं नेरूळ असं एकच उपकेंद्र या ठिकाणी आहे जनरली प्रत्येक उद्योग स्वतंत्र डेडिकेटेड उपकेंद्र असत प्रस्तावित आहे त्याचा प्रस्ताव एम आय डी सी कडे सुपूर्द झालेला आहे या भागाचे सन्माननीय आज निलेश राणे साहेब असते त्यांच्या थोड्या प्रकृती असतात त्यामुळे येऊ शकले नाही त्यांनीच तर या सगळ्या गोष्टी जुळून आणलेल्या ते या ठिकाणी आमदार झाल्यानंतर त्यांनी खूप मोठा पुढाकार घेतला स्वतः म्हणून कुणीतरी उद्योजकांची मिटिंग लावली आमची खंत होती की आम्हाला कोण गृहीतच धरत नाही त्यांनी स्वतः मिटिंग लावली आणि हा जो उपकेंद्राचा विजेचा प्रस्ताव मागून घेऊन त्यांनी सन्माननीय मंत्री महोदयांच्या मार्फत एम आय डी सी कडे पाठवलेला लवकरच घाई करायची गरज नाही मला अडवून राहिलेले पार्क प्लॉट आहे भूखंड आहेत जे गेले पंचवीस वर्ष बंद आहे आम्ही म्हणणार नाही की उद्योजकाचे कुठचे भूखंड काढून घ्या ते उद्योजकाला सोबत नाही पण अशा उद्योजकांची जर विशेष बैठक बोलवली आणि काही तडजोडीनं अशा लोकांना ते भूखंड काढून ते ज्यांना करू इच्छितात त्यांना देण्याची प्रक्रिया झाली तर ह्या एम आय डी खूप चांगले दिवस येतील असं मला ठाम विश्वास वाटतो ज्यांनी वर्षानुवर्ष उद्योग न उभारता भूखंड अडवून ठेवले आहेत त्यांच्याकडून अठ्ठेचाळीस तासात खुलासे घेण्याचे आणि योग्य खुलासा न आल्यास त्यांच्याकडून भूखंड काढून घेण्याचे आदेश मंत्री उदय सामंत यांनी आपल्या भाषणादरम्यान दिले ती पहिली मागणी मी आपल्याला सांगतो क्षेत्रामध्ये आपण किती विकास कामं केली त्याच्यापेक्षा माझ्या दृष्टीनं तीन वर्षात सत्तर उद्योजक वाढले हे माझ्या दृष्टीनं महत्वाचं आणि या कुडाळ मालवण मतदारसंघाला पायाभूत सुविधा निर्माण करून देणं ही बाकीच्या विभागांची जशी जबाबदारी आहे तशी माझ्यासारख्या कार्यकर्त्याची देखील जबाबदारी म्हणून रात्री अडीच वाजता त्यांनी माझ्याकडे मागणी केली की एम आय डी पूर्वी काहीतरी कुडाळच्या तरुण मुलांसाठी खेळायला मैदान देतो अशा पद्धतीची घोषणा केली होती काही कागदपत्र देखील तयार झालेली आहेत परंतु असोसिएशनच्या साक्षीनं आणि कुडाळकरांच्या साक्षीनं मी आपल्याला वचन देतो निले की निलेश राणेंनी मैदानाची जी मागणी केलेली आहे ती देखील पुढच्या आचारसंहितेनंतर पूर्ण केली जाईल आणि ते मैदान देखील तरुण तरुण, तरुण, तरुण करण्यासाठी एक चांगली क्रीडा प्रबोधी म्हणून विकसित केलं जाईल शेवटी लोकप्रतिनिधींची मानसिकता काय असते याच्यावर देखील आपला विकास अवलंबून हो असतो राजकारण ठीक आहे राजकारण आपण करत असतो राजकारण करत असताना अनेक काही गोष्टी घडतात परंतु राजकारणाच्या पलीकडे जाऊन देखील विकास आहे दाखवण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न माझ्यासारख्या कार्यकर्त्यानं तीन वर्षापूर्वी एकनाथ साहेबांच्या नेतृत्वाखाली सुरू केला कारण त्याच्या अगोदर मी उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री होतो आणि राणेंबरोबर भांडण्यासाठी मला या जिल्ह्याचा पालकमंत्री केलं होतं किती हुशार नेते असतात तेव्हा मला कळलं नाही मला वाटलं की जन्मभूमीचा पालकमंत्री मला केलं नाही पण नंतर माझ्या लक्षात आलं की राणेंबरोबर भांडण्यासाठी मला साहेबांना इकडे पाठवलं पण त्यावेळी अडीच वर्ष मला रत्नागिरी कसं बघायला मिळालं माझ्या राजकीय जीवनामध्ये तसं त्या अडीच वर्षामध्ये मला सिंधुदुर्ग जिल्हा देखील विकासात्मक कसा पुढं नेता येईल यासाठी प्रामाणिकपणाचा प्रयत्न करता आला तर चिपीचं विमानतळ असेल आपल्याकडचं मेडिकल कॉलेज असेल बघा काही लोकांच्या नशिबामध्ये भाग केला प्रयत्न कुणी केले त्याच्यावर फार मोठा वादंग निर्माण शिकार होऊ शकतो श्रेयासाठी पण ते पूर्ण होताना जिल्ह्याचा पालकमंत्री मी होतो कोणी <laughs> का करेन उद्घाटन केलं विषय आपल्या त्याच्यामुळे जे नियतीनं घडवलेलं असतं तेच होतं किती आपण दगडावर डोकं आपटलं तर आपलं डोकं रक्त बंबाळ होतं पण त्याच्यात दुसरा काही चांगला निघतो किंवा आउटपुट निघतो अशा होत नाही हे माझ्या अडीच वर्षाच्या पालकमंत्रीच्या कालावधीमध्ये मी बघितलं की माझ्या नशिबात उद्योग मंत्री व्हायचं भाग्य एकनाथ साहेबांनी आणून दिलं पण माझ्या नशिबामध्ये मा विलास शरद पवार साहेब असतील विलासराव देशमुख साहेब असतील अशोक चव्हाण साहेब असतील गोविंदराव आदिक असतील त्याच्यानंतर राणेसाहेब असतील त्या यादीमध्ये माझं नाव उद्योगमंत्री म्हणून जाऊ शकलं हे माझ्या दृष्टीनं मी माझं परमभाग्य समजतो आणि दिग्गज मंडळी राज्याचे उद्योगमंत्री होते आणि त्याच्यातनं एस एन नंतर त्यांचा उल्लेख एस एन देसाईंचा आपण केला एखाद्या व्यक्तीला एकोणीसशे सत्याहत्तर सालामध्ये काय विजन असू शकतं हे आपण सगळ्यांनी मिळून समजून घेतलं पाहिजे त्यावेळी माझं वय फक्त दोन वर्ष होत ज्यावेळी तुमची एम आय डी सी आली त्यावेळी फक्त दोन वर्षाचा होतो पण त्याच्यानंतर मी उद्योग मंत्री होऊ शकलो आणि त्या एस एन देसाईनी स्थापन केलेल्या एम आय डी सी मध्ये सदतीस कोटी रुपये देऊ शकलो हे अतिशय मला असं वाटतं की सरकारची नाही आमचं कर्तव्य आम्ही सगळ्यांची जबाबदारी मी उल्लेख करतो की जिथं दऱ्याखोऱ्यांची जमीन आहे आपला जिल्हा पर्यटन जिल्हा आहे आणि पर्यटन जिल्ह्याच्या निमित्तानं जर आपण तिथे कोर्स करू शकलो तर अतिशय चांगल्या पद्धतीचा परदेशी पर्यटक आपल्याकडे येईल आणि टुरिझम वाढेल अशा पद्धतीची आमची एक संकल्पना होती कुणी त्याचा विचार केला नाही एम आय डी सीनं प्लॉट थांबवले एम आय डी सीनं प्लॉटची विक्री थांबवली अशा पद्धतीचा एक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला मी विशेषतः मनापासून आभार मानतो दीपकबाईंचे राजन तेलींचे आणि संजू परबांचे आमच्या ही नक्की वस्तुस्थिती का आता देखील सकाळी माझी सरपंचांची बैठक झाली कुठेही उद्योजकांचे प्लॉट थांबवलेले नाहीत आणि थांबवले जाणार नाहीत हे उद्योग मंत्री म्हणून माझं स्पष्ट मत आहे आपण थोडी जर अजून माहिती घेतली पाहिजे प्लॉट कशासाठी थांबवलेले आहेत तर ज्यावेळी या एमआयसीचं ॲक्विशन झालं त्याच्यानंतर आम्ही मोजणी करत करत या वर्षापर्यंत आलो आणि मागच्या वर्षी आमच्या असं लक्षात आलं की जी एम आय डी सी आम्ही अॅक्वायर केली त्यातली चौतीस हेक्टर जमीनच आमच्या ताब्यात आहे व जी जमीन आमच्या ताब्यात नाही असे प्लॉट जर आम्ही उद्योजकांना दिले तर भविष्यामध्ये उद्योजक अडचणी देऊ शकतात म्हणून त्यांचे तात्पुरते प्लॉट देणं आम्ही बंद केलेलं आहे परंतु त्या उद्योजकांना जो आमचा काही डेव्हलपमेंटचा पिरियड असतो तो देखील वाढवून द्यायचा निर्णय आम्ही घेतला आहे त्याच्यामुळे कोणाचाही प्लॉट काढून घेतलेला नाही आणि एम आय डी सीच्या जागेमध्ये जी टेबल लाँड आहे तिथं कुठेही गोल्फचा स्टेडियम आपल्याला ना करायचं नाही पण तरी देखील आज मी सांगितलं सगळ्यांना की जर लोकांचं समाधान होणार नस नसेल लोकांना ते नको असेल तर तिथं जबरदस्तीनं करण्याचा काही प्रश्न येत नाही परंतु ते आम्ही काय करतोय हे तुम्ही समजून घ्या ते गोल्फचं स्टेडियम जर तुमच्या इथं आलं तर काय काय होऊ शकतं आपल्या सिंधुदुर्गचा जिल्ह्याचा विकास किती होऊ शकतो हे आपण पहिलं समजून घ्या अशा पद्धतीची विनंती केल्यानंतर ती देखील समंजस मंडळी होती त्यांच्या विनंतीला मान देऊन मी दीपक भाई आणि आम्ही सगळे पुढच्या आठवड्यामध्ये आघाडीला जाणार आहोत आज आघाडीमध्ये देखील उद्योजक यायला सुरुवात झालेली आहे जे आता अध्यक्ष तुम्ही सांगितलं की तीन वर्षामध्ये सत्तर उद्योजक कुडाळमध्ये आले तशा पद्धतीचे उद्योजक आता आघाडीमध्ये यायला सुरुवात झालेली आहे भाईनी फार्मासाठी देखील पुढाकार घेतलेला आहे तिथं ते देखील आपण चांगल्या पद्धतीनं तयार करू आणि अजून एक पुढं जाऊन की कुडाळचे प्लॉट काढून घ्यायचे मग असे सांगितले की सगळं समन्वयानं करा सगळे समन्वयानं करता येत नाही जी व्यक्ती पंचवीस वर्ष त्या प्लॉटवर काहीच करू शकत नाही त्याला अजिबात सांगण्याची गरज नाही तुमचं बोलणं झाल्यानंतर मी आरोना बोलून घेतलेल्या उद्याच्या उद्या या सगळ्यांना नोटिसेस देतील त्यांचे खुलासे घेतील आणि जो योग्य खुलासा होणार त्यांचा प्लॉट काढून उद्योजकांना आपण उद्योग आता समवायला समजवायला राजकारण नाही का तू उभा राहतो कि मी उभा आम्ही मैत्री पूर्ण करतो आम्ही म्हणणार युती करतो असं काय करतो त्याच्यामुळे जे होणार नाही पंचवीस वर्ष जे काय करू शकले नाही ते पुढचे पाच वर्षामध्ये करतील काय मला माहित नाही परंतु जर काही अडचणी असतील आणि उद्योजकाला अडचणीला सामोरं जाऊन त्या प्लॉटवर काय करता आलं नसेल तर त्याला मात्र नक्की प्राधान्य दिलं जाईल परंतु आपल्या अंगाखाली नुसता प्लॉट ठेवायचा आणि त्याचं नंतर ट्रेडिंग करायचं असे जर कोणाचे गुण असतील <laughs> तर ते पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये मुलीला मिळवले जाते उद्योगमंत्री म्हणजे सत्कार हा माझा सत्कार नाही माझा सत्कार हा माझ्यासोबत काम करणाऱ्या सगळ्या डिपार्टमेंटचा सत्कार आहे कारण ज्या पद्धतीनं माझे डिपार्टमेंटचे लोक माझ्यासोबत काम करत आहेत ते देखील ट्वेंटी फोर बाय सेवन काम करत आहेत त्यांना देखील माहिती आहे उदय साहेबांचा फोन कधी पहाटे पाच वाजता येऊ शकतो कधी रात्री दोन वाजता येऊ शकतो त्याच्यामुळं फोन बंद ठेवायची सिस्टीम एम आय डी सीमध्ये आम्ही बंद करून टाकलेली आहे याचा फोन बंद त्याला माझ्याकडे येण्यासाठी दरवाजा बंद ही सिस्टीम आम्ही करून टाकलेली आहे त्याच्यामुळे एम आय डी सीचा प्रत्येक अधिकारी हा उद्योजकांना आणि जनतेला बांधील आहे अशा पद्धतीनं एम आय डी सीमध्ये आम्ही काम करतो म्हणूनच अशा पद्धतीची इन्फ्रास्ट्रक्चर महाराष्ट्राच्या स्तरावर मागच्या वर्षी आम्ही तीन हजार कोटीची या दोन वर्षात तीन हजार कोटीचे इन्फ्रास्ट्रक्चर आपण महाराष्ट्राला दिलं एक साधं उदाहरण सांगायचं झालं आपण समजू भूमिका तीन वर्षामध्ये आम्ही घेतली आणि त्याच्यामध्ये आम्ही यशस्वी झालो म्हणूनच सलग तीन वर्ष देशात महाराष्ट्र हा परकीय गुंतवणुकीमध्ये एक नंबरला आहे हा सर्वे माझा नाही हा सगळा आज हा इन्सेंटिव्ह स्मॉल स्केलवाले अनेक इथं असतील एम एस एमयू वाले अनेक इथं असतील तीन वर्षामध्ये कुडाळच्या एका जरी स्मॉल स्केलवाल्यानं किंवा एम एस एमयू वाल्यानं असं हात वर करून सांगितलं की माझ्या खात्यामध्ये इन्सेंटिव्ह याला उदय सामंतला भेटावं लागलं की उदय सामंतच्या एंट्री मध्ये जायला लागलं मी आज सत्कार नाही माझा राजीनामा द्यायला तीन वर्षामध्ये साडे अकरा कोटी रुपये आपण वाटले थेट आपण उद्योजकांच्या खात्यामध्ये पाठवले पण ज्यावेळी उद्योजकांनी मला विचारलं की या तीन वर्षामध्ये साडे अकरा कोटी रुपये आपण मिळाले पण मागच्या वर्षी आम्हाला एक हजार कोटी रुपये दे मिळवताना देखील एंट्री चेंबर हिजवायला लागायचे मी त्याला सांगितलं त्याच्यातनं पाच कोट पाच टक्क्याची अपेक्षा होती इथं फक्त तुमच्या घरच्या चहाची मला अपेक्षा आहे मला तुमच्या पाच टक्क्याची अपेक्षा नाही म्हणून दोन वर्षामध्ये दो तीन वर्षामध्ये साडे अकरा कोटी साडे अकरा हजार कोटी रुपये हे तुमच्या खात्यामध्ये मी पाठवू शकतो ते देखील मनापासून धन्यवाद देत असताना अशी तुम्हाला देखील मी एक विनंती करणार आमच्यासारख्या ती अडचण करू नक्की तुमच्या असोसिएशनचे अध्यक्ष कोणात हेच आम्हाला कळत नाही मुंबईत गेल्यानंतर दुसरे अध्यक्ष कुडाळमध्ये आल्यानंतर दुसरे अध्यक्ष असं जर झालं जे आमच्याकडे होतं ते तुमच्याकडे करू नका कारण ही क्षेत्र राजकारण करण्याची नाहीये ही क्षेत्र उद्योग क्षेत्र फोडून येण्याचा तुमच्यामध्ये जे काय आहे ते तुम्ही चार भिंतीमध्ये सोडवलं पाहिजे आज बघा आता हा कार्यक्रम झाल्यानंतर दुसऱ्या तुमच्या टीमचा फोन येईल तुमच्या बाजूला हे होते ते काय नक्की अध्यक्ष आहेत काय तर तुमचा अध्यक्ष कोण उपाध्यक्ष कोण हे एकदा तुमचं तुम्ही ठरवा त्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या असोसिएशनच्या लोकांची अडचण ठेवू नका कारण त्याला तुम्ही देखील सारखे त्याला मांडगावे देखील सारखे पूर्वीचे देखील सारखे शेवटी राजकारणामध्ये मी समजू शकतो इंडस्ट्रीमध्ये देखील हे होतं हे मला ऐकून खरोखर धक्का बसलेला आहे आणि त्या धक्क्यातून मी सावरलेलो नाही या बांबूमुळं या महाराष्ट्राच्या उद्योग विभागाला बांबू पॉलिसी आणावी लागली आणि ती बांबू पॉलिसी

आपल्याला मी मनापासून कुठे जी आभारी आहे की अनेक वर्षाचं जे शल्य सिद्धुर्ग यांच्यामध्ये होतं ही एम आय डी सीमध्ये काही बदल होत नाही आणि एम आय डी सीमधले इंटस्ट्री कमी होत आहेत ते तुमच्या या पुढाकारामुळे दूर झालं आणि एक नवीन प्रेरणा नवीन चेतना या एम आय डी सीला लाभली आणि खऱ्या अर्थाने ही एम आय डी सी बहरत आहे त्याच्याबद्दल मी आदरणीय होटावली करता येईल वारसेकर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो उदयजी खरं तर आम्हाला मतदारसंघ नाही परंतु आपला सत्कार आणि त्या निमित्ताने मला मुद्दाम या ठिकाणी बोलवलं त्याच्यानंतर थोडा कथाने आपला आभार आहे मी मनापासून उदयजीचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि एम आय डी जे जे चांगले उपक्रम या ठिकाणी राबवते त्याच्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करून मला दोन चर्चे सांगतो या कार्यक्रमाच्या निमित्तानं विनायक सुजुकीचे राजेंद्र तेरसे आणि अॅक्युरेट इंजिनिअरिंगचे कौसर खान यांचा मंत्री उदय सामंत यांच्या हस्ते शाल श्रीफळ आणि सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला तसंच आदर्श गुणवंत कामगार साई शक्ती ऑटोचे दीपक लिंगे सुमो कंटेनरचे शिवाजी लाड प्रकाश पिळणकर नेक्स्ट ड्राईव्ह टी व्ही एसचे अमोल कुडपकर महाराष्ट्र इंजिनिअरिंगचे दत्तराज केरकर लक्ष्मण करगुटकर ॲग्रोचे बाळा कुंभार अमृता काजूचे सुनील परळेकर यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला उपस्थित मान्यवरांचं स्वागत एम आय डी सी असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी केलं यावेळी सुनील सौदागर ॲडव्होकेट अजित भणगे एम के गावडे आनंद बांदिवडेकर शशिकांत चव्हाण प्राचार्य डॉक्टर स्मिता सुरवसे रोटरी अध्यक्ष राजीव पवार उद्योजक सुभाष मयेकर असे अनेक उद्योजक पदाधिकारी वरिष्ठ नातपे शिक्षण संस्थेचे शिक्षक प्राध्यापक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सचिन मदने यांनी तर आभार प्रदर्शन ॲडव्होकेट नकुल पारसेकर यांनी केलं